जगातील सर्वाधिक तरुणांचा देश म्हणून भारताकडे आज पाहिले जाते, परंतु भारतातील बेचाळीस टक्के तरुण बेरोजगार आहेत. धार्मिकता आणि हिंसाचारातून या तरुणांना भडकवण्याचे काम केले जाते. जगातील सर्वाधिक तरुणांचा देश म्हणून भारताकडे आज पाहिले जाते, परंतु भारतातील बेचाळीस टक्के तरुण बेरोजगार आहेत. धार्मिकता आणि हिंसाचारातून या तरुणांना भडकवण्याचे काम केले जाते. राजकारण्यांकडून आपला उपयोग होत आहे याचा विचार करून आपल्या हक्कांविषयी तरुणांनी कायमस्वरूपी जागरूक असले पाहिजेत. जागरूक तरुणच खऱ्या अर्थाने समर्थ राष्ट्र निर्माण करू शकतो, असं मत प्रख्यात व्याख्याते नितीन बानगुडे पाटील यांनी व्यक्त केलंय. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे नरे येथील संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या सातव्या युवा संसदेमध्ये सशक्त तरुण सशक्त राजकारण आणि सशक्त भारत या विषयावर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष व युवा संसदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, युवा पत्रकार निलेश बुधावले, विद्यार्थी प्रतिनिधी सई थोपटे, नवनाथ कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी आदर्श युवा पुरस्कार अक्षय जैन यांना प्रदान करण्यात आला. नितीन बानगुडे पाटील म्हणाले, दरवर्षी लाखो विद्यार्थिनी शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडत आहेत. सुमारे ऐंशी लाख विद्यार्थी इयत्ता बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण करू शकत नाहीत, परंतु सरकार मात्र बिअरचा खप कमी झाला म्हणून कमिटी नेमते. अशा सरकारकडून आपण तरुणांच्या विकासासाठी काय अपेक्षा करू शकतो? निलेश बुधावले म्हणाले, दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न अनेक लोक करत आहेत. त्यासाठीच मुंबईतील मीरा रोड येथील दंगलीचा खोटा व्हिडिओ पसरवण्यात आला, परंतु तरुणांनी मात्र अशा खोट्या बातम्यांपासून दूर राहिले पाहिजेत. अक्षय जैन म्हणाले, हा देश धर्माच्या आधारावर नाही तर संविधानाच्या आधारावर चालतो, हे तरुणांनी लक्षात ठेवले पाहिजेत. वारसा हा केवळ तुम्हाला संधी मिळवून देतो, परंतु कर्तृत्व तुम्हाला सिद्धच करावं लागते. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर म्हणाले, भारताचा खरा विकास हा तरुण सशक्त झाला तरच होईल. प्रथम हाताला काम आणि डोक्याला विचार दिला तर सशक्त तरुण निर्माण होणार आहे आणि त्यातूनच सशक्त राजकारण करून सशक्त देशाची निर्मिती होणे शक्य आहे. हा विचार आम्ही या युवा संसदेच्या माध्यमातून तरुणांना देत आहोत.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की समाज सुधारकांनी वारंवार एक गोष्ट प्रामुख्यानं सांगितली की शिक्षण हेच या सगळ्या युवा वर्गाला सशक्त करू शकतं. शिक्षणाचा प्रवाह हा अधिकाधिक कसा प्रवाहित करता येईल याचा विचार होणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मग आत्ताच्या भारताची शिक्षण अवस्था किंवा नवीन शैक्षणिक धोरण नेमकं कसं आहे, ते या युवकांना सशक्त बनवत आहे का, याचं चिंतन मंथन होणं अत्यंत गरजेचं आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले आणि एवढे सगळे अनर्थ एका विद्येनं केले असं महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाच्या बद्दलचा विचार मांडून टाकला. पण त्याचवेळी दुसरी महत्त्वाची गोष्ट शिक्षण म्हणजे एज्युकेशन हा तीन लॅटिन शब्दांपाचा मिळून बनलेला शब्द आहे. एज्युकेरे, एज्युकेअर आणि एज्युकेटम म्हणजे मुलांमधले सुप्त गुण शोधणं, त्या सुप्त गुणांचं संवर्धन करणं आणि त्यांना योग्य व्यासपीठ मिळवून देणं. या तीन क्रिया जिथं घडतात त्याला एज्युकेशन असं म्हटलं जातं. अलीकडच्या आमच्या शिक्षण पद्धतीमध्ये खरंच विद्यार्थ्यांमधले सुप्त गुण शोधले जातात का? सापडले तर त्याचं संवर्धन होतं का? आणि संवर्धन झालं तर त्याला संधी मिळते का? हा सगळ्यात महत्त्वाचा चिंतनाचा विषय आहे. राष्ट्राचा विचार करायचा ना, त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही प्रत्येक जण जर ठामपणे उभा राहिलो तर देश उभा राहणार आहे. ह्या पहिला विचार आम्ही केला पाहिजे. मग राजकारणामध्ये ही धोरणं ठरवणारे, योजना आणणारे, कायदे बनवणारे इथं आपल्यापैकी किती आहेत? माझं वैयक्तिक मत असं आहे, ऊर्जेचं नेतृत्व ऊर्जेनंच केलं पाहिजे, शक्तीचं नेतृत्व शक्तीनंच केलं पाहिजे आणि तरुणांचं नेतृत्व हे तरुणांनीच केलं पाहिजे. पण दुर्दैवानं आताची परिस्थिती तशी आहे का? भारताच्या संसदेमध्ये जे खासदार आहेत त्या खासदारांचं सरासरी वय चाळीस वर्ष आहे. देशातल्या सोळा मुख्यमंत्र्यांचं वय पन्नास ते सत्तर वर्ष आहे आणि देशातले तीन मुख्यमंत्री पंच्याहत्तर वर्षाचे आहेत. आणि आम्ही सांगतो सशक्त भारतासाठी सशक्त युवक महत्वाचा आहे. आम्ही का नाही जात राजकारणामध्ये? आम्ही का नाही उतरत त्यात? वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचं तोरण बांधतात. वयाच्या सोळाव्या वर्षी मुरदाड समाजाला चेतना देण्यासाठी ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी लिहितात. वयाच्या तेविसाव्या वर्षी जगद्गुरु गाथा लिहितात. भगतसिंग तेविसाव्या वर्षी शहीद होतात. बाबू गेनू बावीसाव्या वर्षी शहीद होतात. अशफाक खान सव्वीसाव्या वर्षी शहीद होतात. हे देशासाठीच जगतात ना. मग आमची वीस, बावीस, तेवीस, चोवीस वर्षाची पोरं देश घडवायचा आहे, देश सुधारायचा आहे म्हणून किती टक्के राजकारणात येतात हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. मग आमची धोरणं बनवणार कोण? आमचा एक साधारण विचार काय आहे? नाही, मी एकटा येऊन काय होणार? अरे एकट्या एकट्यानेच देश देश बदललाय, जग बदललाय. आम्हाला कळत नाहीये, आपल्या लक्षात येत नाही, आपण त्यात उतरत नाही. म्हणून राज्यकर्ते तरुणाईचा वापर कच्चा माल म्हणून करतायत. ही सगळ्यात मोठी इथली वस्तुस्थिती आहे.